नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी साधी आणि सोपी अशी कारल्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी दोन कारले घेतलेले आहेत आणि त्याचे उभे काप करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालूया, त्यामध्ये मोहरी घालूया. आता त्यामध्ये एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया. तो पण परतून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. एक चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, एक चमच धनेपूड, चवीनुसार मीठ, अर्धा चमच गरम मसाला. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये कारले घालूया. मस्तपैकी परतून घेऊया. आता आपण यावर एक प्लेट झाकूया आणि त्या प्लेटवर पाणी घालूया आणि वाफेवर आपण शिजायला ठेवूया. बऱ्यापैकी आपले कारले शिजलेले आहेत. आता यामध्ये दोन चमच शेंगदाण्याचं कूट घालूया. छानपैकी परतून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालूया.
परत यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.